नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत कोकणी पद्धतीने फिश फ्राय. यासाठी मी घेतलेले आहे सुरमईची कापं. यामध्ये मी टाकलेला आहे चार मोठे चमचे कोकमाचा आगळ, दोन मोठे चमचे मालवणी मसाला आणि एक छोटा चमचा हळद. त्यानंतर आपण यात टाकणार आहोत चवीनुसार मीठ आणि यानंतर आपण टाकणार आहोत यात अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट. आपल्याला आता हा मसाला नीट मासाला लावून घ्यायचा आहे. हा मसाला नीट मासाला लागला पाहिजे. कोकमाच्या आगळाने मासाला चवही छान येते आणि मसालाही छान चिटकून राहतो. हा मसाला तेलात गेल्यावर सुटत नाही. आपण बघू शकता की मसाला मी कसा नीट लावत आहे. सगळ्या पीसला मसाला नीट लागला पाहिजे. मग आपला मासा गुलाबी गुलाबी दिसायला लागलाय. हा मसाला नीट मासाला लावून घ्यायचा आहे. प्रत्येक पीसला मसाला नीट चिकटला पाहिजे, म्हणजे त्याचा स्वाद माशामध्ये उतरतो. मी या जागी सुरमई मासा वापरलेला आहे, तसा तुम्ही कोणताही दुसरा मासा वापरू शकता आणि सेम पद्धतीने फिश फ्राय करून बघा, खूप छान होतो फिश फ्राय. तुम्ही असंच सेम पद्धत कोळंबीसाठी पण यूज करू शकतात, कोळंबी खूप उत्तम होते. मसाला आता आपल्या माशांच्या तुकड्यांना चांगला लागलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण करायला घेणार आहोत माश्यावर लावणारा कवर. त्यासाठी आपल्याला लागणार आहे तांदळाचं पीठ. मी इथे एका वाटीपेक्षा थोडं कमी पीठ घेतलेलं आहे. पीठ घेतलं की आपण यात टाकणार आहोत दोन चमचे रवा. रवा थोडा थोडा आपण टाकणार आहोत बेताने. त्यानंतर मी यात टाकणार आहे लाल कश्मीरी मिरची पूड. या मिरची पूडमुळे पण कलर छान येतो माशाला कोटिंगला. आता आपण हे सगळं मिक्स करून घेणार आहोत छान. हा आपला मसाला थोडा मिक्स झाला की राहिलेली मिरची पावडर पण आपण यात टाकून घेणार आहोत. हे नीट आपल्याला मिक्स करायचं आहे. हे छान मिक्स करून घेतलं की यात आपल्याला राहिलेला रवा पण टाकून घ्यायचा आहे. रवा टाकून झाला की ह्याला आपण नीट मिक्स करणार आहोत. आता आपण माशांना नीट कोट करणार आहोत. बेताने आपल्याला या माशांना कोट करून घ्यायचं आहे. प्रत्येक जागेवर हे आपल्याला कोटिंग नीट लावायचं आहे, म्हणजे मासा नीट फ्राय होईल आणि कुरकुरीत राहील. हे कोटिंग नक्की तेलावर सुटणार नाही, तुम्ही ट्राय करून बघा. हे नीट असं मासाला नीट लावून घ्यायचं आहे. आता सगळ्या माशांच्या तुकड्यांना आपण कवर करून घेणार आहोत. सेम सगळ्यांना तसंच कवर करून घ्यायचं आहे आपल्याला.
हा आपला शेवटचा माशाचा तुकडा आहे, ह्याला पण कवर आपण नीट लावून घेऊयात. तुम्ही बघू शकता कसा छान कवर लागलेला आहे आपल्या माशांना. आता आपण माशांना तळून घेऊ. पॅनमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. यामध्ये आता मी कढीपत्ता टाकून घेणार आहे. कढीपत्त्याने खूप छान स्वाद येतो फिश फ्रायला. आता माशाचे तुकडे आपण टाकणार आहोत यात. एक एक करून नीट हळू टाका पीस, तेल उडेल नाही तर. तुम्ही ऐकू शकता कसा छान आवाज येत आहे फिश फ्रायचा. हे मासे आपल्याला सात ते दहा मिनटं असेच तेलावर तळत राहायचे आहेत. या माशांना उलट पालट करत राहायचं आहे तेलावर. एका बाजूने चांगले गोल्डन ब्राऊन व्हायला लागले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान आपला मासा एका बाजूने तळलेला आहे. माशांना नीट पलटा, नाही तर तेल अंगावर उडेल. या माशांना आपल्याला मंद आचेवरच तळून घ्यायचं आहे. गॅस फास्ट असला तर मासे आतून रबरासारखे होतील आणि मॉइस्ट राहणार नाहीत. आपल्या माश्यावरचं कोटिंगही निघालेलं नाही आहे आणि तो मसाला छान चिटकून राहिलेला आहे. तुम्ही बघू शकता कसा भारी गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे माशांना. हे मासे आता ऑलमोस्ट झालेले आहेत. माशाला रंगही छान आलेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान कुरकुरीत दिसतात हे मासे. आता आपण प्लेटिंग करून घेऊ. या माशांना आपण तांदळाच्या भाकरीसोबत किंवा भातासोबत सर्व करू शकता. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.